हे फक्त मतं मिळवण्यासाठी देवाचं नाव घेतात. आणि आता सिंदूर झाल्यानंतर असं सांगत होता की छाती फक्त फाडायचीच राहिली होती. इथे राजकारणात धर्म आणायचा, राजकारणात जात आणायची, राजकारणात हे सगळा देशाचं वाटोळं करायला ही मंडळी निघाली आहे. या कलियुगामध्ये असे पायच नाही उरले ज्याचे पाय धरावे. काय होईल काही सांगता येत नाही. भारतीय जनता पक्षाने जेवढे पक्ष सोबत घेतले त्या सगळ्या पक्षांचा रासच झाला. राज ठाक राजपुरोहित हा अडगडीत पडलेला माणूस आहे, त्याला कोण विचारतं? भाजपाने त्याची सद्दी संपवलेली आहे. आता त्याला ज्या डोक्यात जर हे आलं असेल तर पुन्हा मेन स्ट्रीम मध्ये येण्यासाठी त्याचा काही प्रयत्न सुरू असेल. आता राहिला तर काय म्हणतात, अकरावा अवतार न बारावा अवतार, बांधा मंदिर, पुन्हा एक अध्याय लिहिणं सुरू करा. आत्तापासून मंदिर उभारणी सुरू करा अकराव्या महापुरुषाची, महा म्हणजे देवाची, विष्णूच्या अवताराची जागा स्थळ फायनल करा. काय हे सगळे बालिशपणा आणि जो काही चालला आहे खेळ खंडोबा. अरे राजकारणाने राजकारण केलं पाहिजे. इथे राजकारणात धर्म आणायचा, राजकारणात जात आणायची, राजकारणात हे सगळा देशाचं वाटोळं करायला ही मंडळी निघाली आहे. हा त्याचा अर्थ होतो. आणि कुणाला कुणाची तुलना आता कलियुगामध्ये, अरे ज्या या कलियुगामध्ये असे पायच नाही उरले ज्याचे पाय धरावे किंवा पाय पडावेत, एवढा नतभ्रष्टपणा या देशामध्ये आणि सगळीकडे देशाच्या राजकारणात सुरू आहे. त्यामुळे कोणी कोणाला देव म्हणू देत, कोणी कोणाला दानव म्हणू देत, कोणी कोणाला राक्षस म्हणू देत, ज्याच्या त्यांच्या लेखी त्याला ठरवू देत. जनता ठरवते आहे कोण देव आहे, कोण दानव आहे, कोण राक्षस आहे, कोण मानव आहे, जनता ठरवेल. परंतु अशी काही मंडळी आहेत की ज्यांना तारीफ करून स्वतःचे पुन्हा राजकीय स्थिरतेसाठी किंवा राजकीय पद मिळवण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य करत असतात. त्याला फार काही महत्त्व देण्याची गरज वाटत नाही. हे ढोंगी लोकांचं सरकार आहे. साधू संत महात्मे ईश्वर पांडुरंग भगवान यांचं नाव घेतं. मन में म्हणजे मनात नाही भाव आणि देवा मला पाव अशी जी म्हण आहे ना, तसे हे मनात यांच्या अजिबात देवाबद्दल भाव नाही आहे. हे फक्त मतं मिळवण्यासाठी देवाचं नाव घेतात, ईश्वराचं नाव घेतात. अशी बेमान लोक बसले आहेत की त्यांना त्यामध्ये आता ह्या विषय आला की पुन्हा नवीन विषय ते काढतील. भारत पाकिस्तानची मॅच आली होती. प्रियंका चतुर्वेदींनी जे वक्तव्य केलं ते मी पाहिलं, वाचलंय आणि ते खरं बोलले आहे. तुम्ही आमच्या वेळेस भारत पाकिस्तानच्या संदर्भात काँग्रेसला, विरोधी पक्षांना इतका म्हणजे टोकाची भूमिका घेऊन टीका करत होता आणि आता सिंदूर झाल्यानंतर असं सांगत होता की छाती फक्त फाडायचीच राहिली होती, एवढ्या आविर्भावात सांगत होते. आणि छाती फाडली असते तर तिथे जिना वगैरे कदाचित निघाले असते, त्यामुळे फाडली नाही.
अशा ढोंगी सरकारपासून, ढोंगी लोकांपासून, ढोंगी विचारापासून देशातील लोकांनी सावधान राहिलं पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. मग असं आहे की हसन मुश्रीफांनी पहिले आम्ही देऊ शकत नाही, मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा आणि मला मुख्यमंत्री करावं म्हणून उपोषणाला बसावं, जनता त्याच्या पाठीमागे राहील, महाराष्ट्रातील लोक त्यांच्या उपोषणाला भे उपोषणाला मदत हे करतील, पाठीमागे उभे होतील, अख्खा महाराष्ट्र उपोषण करेल, ते सात दिवस करतील तर सात दिवस करतील. पहिले मंत्रिमंडळातून बाहेर पडून ही मागणी केली असती तर बरं झालं असतं. मला मला वाटत नाही हे पक्ष राष्ट्रवादी पक्ष असा पक्ष आहे ज्याला हमे नेहमी सत्ता लागते, बिना सत्तेशिवाय जगू शकत नाही. जसं माशाला पाणी लागतं तर मासा बिना पाण्याने जगू शकत नाही, तसा हा पक्ष आहे की यांना सत्ता नसेल तर हा पक्ष जगू शकत नाही, हा पक्ष तुरंत मरेल. त्यामुळं ते भांडतील, काही करतील, पण सत्तेला चिपकून राहतील. सत्तेला चिपकलेले हे मुंगळे आहेत, त्यामुळे जसे गुळाला चिपकलेले जे असतात तसे त्या पद्धतीने सत्तेला चिपकलेले मुंगळे आहेत. त्यामुळे हे सत्ता विगाळ आपसातला वगैरे हे यांना दुय्यम आहे, म्हणजे त्यामुळे यावर अधिक काही चर्चा करण्याची मला वाटते गरज वाटते. बरं झाले चौदा हजार भेटले, ते कुठल्या कॅटेगरीमध्ये आहेत माणसं पाहायला पाहिजेत. आतापर्यंत काय झोपले होते काय? मतासाठी राज्याला बर्बाद करून सोडले, सगळ्या योजना बंद पाडून टाकल्या आणि लाडक्या बहीण आणली. केवळ माहीत होतं त्यावेळेस ही लाडकी बहीण मतं मिळवण्यासाठीच आणलेली योजना होती. आता देताना दमछाक होते, घाम निघते, अनेक खात्यांचे पैसे वळवावे लागत आहेत. आता हे पुन्हा चौदा हजार मिळाले, पुन्हा शोधले तर अधिक मिळतील. कारवाई काय करायची ते करू देत, पण ही योजना आणताना त्यामध्ये पारदर्शकता आणायला पाहिजेत. निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्यासाठी ही जी काही बेईमानी आणि लाचारी पत्करून सरकारने केली, कारण लोकसभेमध्ये यांना जनतेने यांची जागा दाखवली होती, यांचा हारच यांचा पराजयच झाला होता आणि त्यामुळं त्यातून वाचवण्यासाठी, त्याचा फायदा घेण्यासाठी हे लाडकी बहीण आणून काही सकारात्मक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, त्याचा त्यांना फायदा झाला.
कृषी
आता फायदा झाल्यानंतर असे बोगस कामं जे झाले, हे खरं म्हणजे ही योजना आणणाऱ्यावरच गुन्हा दाखल करायला पाहिजे. त्यामध्ये पारदर्शकता का नाही ठेवली होती, का घाईघाईने त्यांच्या खात्यात पैसे घातले? हे सगळं जे पाप केलंय सत्ता मिळवण्यासाठी, खुर्ची मिळवण्यासाठी, महाराष्ट्र लुटण्यासाठी, महाराष्ट्राला बर्बाद करण्यासाठी, कारण लोकसभेमध्ये हे कसे पद्धतीचे नतभ्रष्ट लोक आहेत हे लोकसभेच्या निकालामध्ये कळून चुकलं होतं. आताही तेच होत आहे की महाराष्ट्र बर्बाद करून लुटारूची टोळी महाराष्ट्राच्या बोकांडीवर बसली आहे आणि तो रोज लुटत आहेत.
कृषी मंत्री कोकाटे यांनी काल शनिदेवाचे दर्शन घेतले. खरंच कृषी मंत्री कोकाटे शनी दूर होणार काय निमित्त?
हा, बरोबर आहे. शनिदेवाकडे जा, पाप करा, हा लोकांना म्हणजे शेतकऱ्याची कामं करू नका, शेतकऱ्यांना भिकारी म्हणा, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी काम करा आणि वरून मग अंगलट आलं तर मला वाटतंय की शनिदेव हा सगळे दरवाजे उघडे आहेत त्या शनी शिंगणापूरला, कोणी दरवाजाला कुलूपही लावत नाही, पण हे मात्र सरकार नोटाचे बॅगा ठेवणारं सरकार आहे. आणि आज तरी असं वाटतं की शनिदेव त्यांना जी साडेसाती लागली आहे ती पुन्हा वाढवेल आणि कोकाटे जोपर्यंत मंत्रिपदापासून दूर जाणार नाही तोपर्यंत शनिदेव त्यांच्या मागे हात धुवून लागेल आणि लागावं अशी प्रार्थना मी शनिदेवाच्या चरणी करतो. असे नतभ्रष्ट पापी ज्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही, हा अशी लोकांना शनिदेव तू त्यांना त्यांची जागा दाखव. तुझ्या अंगावर आम्ही काळे कपडे घालतो पण यांचं तोंड काळं करण्यापर्यंत तुझे हात पोचू देत, अशी विनंती, अशी प्रार्थना शनिदेवाच्या चरणी आम्ही करतो. काय होईल काय सांगता येत नाही. भारतीय जनता पक्षाने जेवढे पक्ष सोबत घेतले त्या सगळ्या पक्षांचा ऱ्हासच झाला. कुठे आहेत ते पक्ष? देशाचा इतिहास नजरेपुढे आणला की वापरा आणि फेका अशीच भारतीय जनता पक्षाची आतापर्यंतची पद्धत राहिली आहे. त्यामुळे अजित पवार असू देत किंवा एकनाथजी शिंदे असू देत, यांचा वापर सत्तेसाठी, सत्ता मिळवण्यासाठी जोपर्यंत आहे तोपर्यंत करतील. ज्या दिवशी वाटेल की यांची गरज नाही त्या दिवशी हे मात्र कुंपणाच्या बाहेर असतील आणि यांची स्थिती अत्यंत वाईट असेल. हे काही सांगण्याची भविष्यकर्त्याची किंवा भविष्यवक्त्यांची गरज नाही आहे. हे सगळ्यांना माहीत आहे, सगळे ओळखून आहे. आणि त्यामुळं तुम्ही सत्तेच्या ताटाखालची मांजरं होऊन म्हणून तुम्हाला जगा जगावं लागेल. सत्तेच्या ताटाच्या वरची वाघ होऊन तुम्हाला जगता येणार नाही. हे भारतीय जनता पक्षाने त्यांना सूचना केल्या असाव्यात आणि त्यातून असे काही प्रकार उद्या होतील तर होतील. पण एक खरं आहे की सर्वोच्च न्यायालयाने आता हा निकाल जो ऑगस्टपर्यंत थांबवला होता, ऑगस्टच्या मला वाटतं काही तारीख दिली, तो निकाल आल्यावर काय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, कारण असा देशामध्ये जगामध्ये असं कुठेच नाही की पक्षाचे स्प्लिट झाल्यानंतर या पक्षाच्या वरचा निर्णय अंतिम होण्यासाठी दीड दीड दोन दोन वर्ष वाट बघावी लागते. हे खरं म्हणजे न्यायव्यवस्थेचं दुर्दैवच आहे असं मी मानतो आणि न्यायाची अपेक्षा बाळगण्याला दुर्दैवांनाच सामोरं जावं लागतं असं मी मानतो. पण ठीक आहे, निकाल येऊ द्या, काय म्हणतंय माननीय न्यायालय काय म्हणतंय त्यावर मग अधिक बोलता येईल. पण हे त्यांचा हक्क जे काही आहे दोन्ही पक्षाचा जे काही पक्ष फुटले तर त्यावर मात्र लोकांची मतं हीच आहेत की ते चिन्ह आणि पक्ष पुन्हा मूळ पक्षाकडे जातील असाच अंदाज आज बांधला जातोय. याला आधार आज काही सांगता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या मनात काय आहे हे आज काही स्पष्ट बोलता येत नाही.